लोकसभेसाठी संघ परिवाराची विशेष मोहीम राबवण्यात येते. संघ परिवाराच्या हालचालींना आता वेग आला आहे. बैठकांच्या माध्यमातून स्वयंसेवकांना सक्रियपणे काम करण्याचे निर्देश देण्यात आले. मतदान पूर्ण करून घेण्यासाठी लोकांना भेटा, राष्ट्रहिताच्या विचारांना प्राधान्य देणाऱ्यांना निवडून आणण्याचे लोकांना आवाहन करा, अशा सूचना संघ परिवाराच्या स्वयंसेवकांना करण्यात आल्या. संघ परिवाराच्या परिवाराच्या आता कामाला वेग आलेला पाहायला मिळतो. लोकसभेसाठी संघ परिवाराची विशेष मोहीम, बैठकांच्या माध्यमातून स्वयंसेवकांना सक्रियपणे काम करण्याचे निर्देश देण्यात आले. लोकसभेसाठी संघ परिवाराची विशेष मोहीम राबवण्यात येते. बैठकांच्या माध्यमातून सूचना करण्यात येत आहेत. संघ परिवाराच्या हालचालींना आता वेग आलेला पाहायला मिळतोय. संघ परिवाराच्या हालचालींना आता वेग आलेला आपण पाहतोय. लोकसभेच्या संघ परिवाराकडून आता विशेष मोहीम राबवण्यात येते.